नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन ऑफर घेऊन आलो आहे. लोणी काळभोर येथील लंबोदर विलाज या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर एम्पायर डेव्हलपर्स आणि श्री व्यंकटेश कन्स्ट्रक्शन घेऊन येत आहेत लंबोदर ग्रीन विलाज. प्रत्येकाची इच्छा असते की आपले स्वतःचे घर असावे आणि तेही शहराजवळ. लंबोदर ग्रीन विलाज हा तुमच्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. हडपसरपासून तीस मिनिटांच्या अंतरावर दोन आणि तीन B H K row house आकर्षक किमतींमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला फ्लॅटच्या किमतींमध्ये Row House बुक करता येईल. पुणे शहराचा झपाट्याने विकसित झालेला भाग म्हणजेच हडपसर. या हडपसरपासून हा प्रकल्प फक्त तेवीस किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, हा आहे पुणे सोलापूर हायवे. याच्या जवळच उरुळी कांचनमध्ये आजचा प्रोजेक्ट आहे. आपल्या प्रोजेक्टजवळच बाजारपेठ आहे, त्यामध्ये तुम्हाला फ्रेश भाजीपाला मिळेल. तसेच इथे कपड्यांची, किराण्याची, सोन्याची आणि इतरही दुकाने आहेत. एकशे वीस एकरमध्ये पसरलेली M I T Art Design and Technology University आपल्या प्रोजेक्टपासून वीस मिनिटांच्या अंतरावर आहे. इथे तुम्ही ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशनचे शिक्षण घेऊ शकता. उरुळी कांचन रेल्वे स्टेशन आपल्या प्रोजेक्टपासून जवळच आहे. इथे तुम्हाला ट्रेनची सुविधा उपलब्ध होईल. पुणे महानगरपालिकेच्या बससुद्धा या ठिकाणी सतत येतात. या ठिकाणी शाळा आणि कॉलेजेस आहेत, त्यामुळे तुमच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न उरतच नाही. आपल्या प्रोजेक्टच्या जवळच मेडिकल आणि फार्मा कॉलेजेस आहेत. या ठिकाणी मोठी मोठी हॉस्पिटल आहेत. आपल्या प्रोजेक्टच्या जवळच प्रयागधाम हे प्रसिद्ध हॉस्पिटल आहे. या ठिकाणी मोफत उपचार केले जातात. निसर्गोपचार आश्रम देखील उरुळी कांचनमध्ये आपल्या प्रोजेक्टच्या जवळच आहे. अष्टविनायकांमधील थेऊरचा चिंतामणी गणपती वीस मिनिटांच्या अंतरावर आहे. तसेच निसर्गाच्या सानिध्यात असलेले रामदरा मंदिर आपल्या प्रोजेक्टपासून तीस मिनिटांच्या अंतरावर आहे. पाचशे एकरमध्ये रिव्हर व्ह्यू सिटी हा मगरपट्टा सिटीचा प्रोजेक्ट आपल्या प्रोजेक्टपासून वीस मिनिटांच्या अंतरावर आहे. या प्रोजेक्टमुळे संपूर्ण एरियाची व्हॅल्युएशन कितीतरी पटीने वाढणार आहे. नवीन प्रस्थापित पुरंदर येथील आंतरराष्ट्रीय विमानतळ आपल्या प्रोजेक्टपासून पंचवीस मिनिटांच्या अंतरावर आहे. लोणी काळभोर आणि उरुळी कांचन यांच्यामधून एक रिंग रोड जाणार आहे, त्याचा देखील फायदा आपल्या प्रोजेक्टला होणार आहे.
मित्रांनो, रॉ हाऊसची डिटेलमध्ये माहिती पाहूयात. या प्रोजेक्टमध्ये ए विंग आणि बी विंग असे दोन भाग आहेत. या दोन्ही भागांमधील रॉ हाऊसच्या साईजमध्ये फरक आहे, तो पुढे तुम्हाला समजेलच. ए विंगमधील तीन बी एच के, संपूर्ण एरिया दोन हजार एकशे चौतीस square foot. Ground floor parking अकरा फूट सहा इंच बाय पंधरा फूट. लिव्हिंग रूम बारा फूट सहा इंच बाय सतरा फूट सहा इंच. किचन तेरा फूट बाय दहा फूट. टॉयलेट बाथरूम चार फूट बाय सात foot. First floor master bedroom one तेरा फूट बाय दहा फूट. बाथरूम टॉयलेट चार फूट बाय सात फूट. मास्टर बेडरूम टू अकरा फूट सहा इंच बाय दहा फूट. बाथरूम टॉयलेट तीन फूट सहा इंच बाय सात फूट. ओपन बाल्कनी पाच फूट चार इंच बाय दहा फूट. Second floor master bedroom three तेरा फूट बाय दहा फूट. टॉयलेट बाथरूम चार फूट बाय सात फूट. ए विंगमधील टू बी एच के, संपूर्ण एरिया एक हजार चारशे शहात्तर square foot. Ground floor parking अकरा फूट सहा इंच बाय पंधरा फूट. लिव्हिंग रूम बारा फूट सहा इंच बाय सतरा फूट सहा इंच. टॉयलेट बाथरूम चार फूट बाय सात फूट. किचन तेरा फूट बाय दहा फूट. First floor master bedroom one तेरा फूट बाय दहा फूट. टॉयलेट चार फूट बाय सात फूट. मास्टर बेडरूम टू अकरा फूट सहा इंच बाय दहा फूट. टॉयलेट तीन फूट सहा इंच बाय सात फूट. ओपन बाल्कनी दहा फूट बाय पाच फूट चार इंच. बी विंगमधील थ्री बी एच के, संपूर्ण एरिया एक हजार सातशे अडतीस square foot. Ground floor parking अकरा फूट बाय पंधरा फूट. किचन दहा फूट बाय दहा फूट. लिव्हिंग रूम सतरा फूट सहा इंच बाय पंधरा फूट सहा इंच. टॉयलेट बाथरूम तीन फूट सहा इंच बाय सात foot. First floor master bedroom one तेरा फूट बाय नऊ फूट. टॉयलेट चार फूट बाय सात फूट. मास्टर बेडरूम टू अकरा फूट सहा इंच बाय दहा फूट. टॉयलेट तीन फूट सहा इंच बाय सात फूट. ओपन बाल्कनी पाच फूट चार इंच बाय दहा foot. Second floor master bedroom तेरा फूट बाय नऊ फूट. टॉयलेट बाथरूम चार फूट बाय सात फूट. Open terrace.
बी विंगमधील टू बी एच के, संपूर्ण एरिया एक हजार चारशे शेहेचाळीस square foot. Ground floor parking अकरा फूट बाय पंधरा फूट. लिव्हिंग रूम सतरा फूट सहा इंच बाय पंधरा फूट सहा इंच. टॉयलेट बाथरूम तीन फूट सहा इंच बाय सात फूट. किचन दहा फूट बाय दहा फूट. First floor master bedroom one तेरा फूट बाय नऊ फूट. टॉयलेट चार फूट बाय सात फूट. मास्टर बेडरूम अकरा फूट सहा इंच बाय दहा फूट. टॉयलेट तीन फूट सहा इंच बाय सात फूट. ओपन बाल्कनी पाच फूट चार इंच बाय दहा फूट. सुविधा: गार्डन, सिटआउट एरिया, मंदिर, क्लब हाऊस, जिम, आकर्षक प्रवेशद्वार, चोवीस तास पाणी, प्रत्येक रो हाऊससाठी प्रशस्त पार्किंग, स्ट्रीट लाईट, प्रशस्त अंतर्गत आर सी सी रस्ता, common parking, children play area. सोसायटीमधील सर्वांसाठी कॉमन लॉनची सुविधा आहे. इथे तुम्ही तुमचे बर्थडे आणि छोटे कार्यक्रम घेऊ शकता. दसरा आणि दिवाळीनिमित्त खास लॉन्चिंग ऑफर. पस्तीस लाखांचा दोन B H K row house फक्त तीस लाखांमध्ये. चाळीस लाखांचा तीन B H K row house फक्त पस्तीस लाखांमध्ये. तर वाट कसली पाहताय? लगेच संपर्क करा. सात दोन चार नऊ पाच नऊ शून्य सहा शून्य दोन, सात दोन चार नऊ सात चार शून्य सहा शून्य सात. पत्ता: गट क्रमांक तेराशे एकोणीस पी, महादेव कांचन कॉलेजजवळ, बायफ कंपनी रोड, उरुळी कांचन, तालुका हवेली, जिल्हा पुणे. तर मित्रांनो, कसा वाटला हा Row House प्रोजेक्ट? आवडला असल्यास लवकर व्हिजिट करा.